हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्ही नेकमध्ये ब्लाउज डिजाइन पाहणार आहोत. पण आता ही V neck blouse design नेहमीच्या ब्लाउज डिझाईनपेक्षा थोडीशी वेगळी आहे. तर चला आपण ही कशी बनवणार आहोत ते पाहूया. त्यासाठी मी इथे ब्लाऊजचं पॅटर्न कटिंग करून घेतलेलं आहे. हेवी साईज ब्लाऊज आहे आणि उंची पण भरपूर आहे. साडेपंधरा इंच उंची आहे, प्लस एक इंच एक्स्ट्रा घेतला आहे शिलाई मार्जिन. साडे स सॉरी सव्वा सहा इंच शोल्डर आहे आणि सव्वा सहा इंचच आर्मोल आहे. डीप नेक असल्यामुळे इथे गळ्याची रुंदी घेणार आहोत आपण अडीच इंच. अडीच इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि गळ्याची खोली आहे साडेबारा इंच, त्यासाठी वरून खाली साडेबारा इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची आहे. पाहू शकता इथे साडेबारा इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण खालच्या बाजूने किती रुंदी घ्यायची, तर खालच्या बाजूने पण अडीच इंचच रुंदी घ्यायची आहे. आता आपण इथे व्ही नेक शेप देणार आहोत. आता व्ही नेक शेप देताना हा बॉक्स अगोदर आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्केलचा वापर करून व्ही नेक देऊ शकता. आता व्ही नेकचा आकार देताना मध्यापासून थोडंसं स्केल अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे आणि हेच थोडंसं वरती सरळ तिरकस घ्यायचं आहे. आपल्या गळा रुंदीपेक्षा थोडंसं जास्त येईल, पण इथे आपण कटिंग करताना ते बरोबर व्यवस्थित करून घेणार आहोत. आता इथे व्हीचा असाच जर आकार कट केला तर बऱ्याच वेळा काय होतं, गळा खूप अरुंद बनतो आणि घालण्यासाठी ब्लाऊज कम्फर्टेबल वाटत नाही. तर त्यासाठी काय करणार आहोत आपण, खाली थोडासा गळ्याला आकार देऊन घेणार आहोत. पाहू शकता मी इथे गळ्याला थोडासा आकार देऊन घेतलेला आहे. आता या गळ्याचा आपण कटिंग करून घेऊया. हे पहा, आता वरच्या बाजूने गळा कसा कट करायचा ते पाहू शकता. दोन्हीचा मध्य घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने व्ही नेक कटिंग करायचा आहे. पाहू शकता सुंदर असा व्ही नेकचं इथे कटिंग झालेलं आहे. आता आपण याचं स्टिचिंग पाहणार आहोत. आता याचं स्टिचिंग नेहमीच्या स्टिचिंगपेक्षा थोडंसं वेगळं असणार आहे, कारण आपण याला गोटपट्टीचा वापर करणार आहोत. पण आता गोटपट्टीचा वापर जर ब्लाऊज अस्तर आणि मेन कापड जोडून झाल्यानंतर जर केला तर बऱ्याच वेळा काय होतं, ती गोटपट्टी पाठीला बॅक साईडला टोचते, असं बऱ्याच कस्टमरची कंप्लेंट असते. तरी हे होऊ नये म्हणून आपलं जे ब्लाऊजचं कापड आणि अस्तरचं कापड आहे त्या मध्यभागी गोटपट्टी अशा पद्धतीने लावायची आहे. गोटचा जो पातळ कपड्याचा भाग असतो तो बरोबर मधोमध येतो आणि जो गोटचा भाग आहे तो बाहेर येतो. त्यासाठी अशा पद्धतीने मी जसं गोटपट्टी ह्या गळ्याला जोडून घेत आहे त्या पद्धतीने गोटपट्टी जोडून घ्यायची आहे. पाहू शकता इथे मी अस्तरला ही गोटपट्टी जोडून घेत आहे.
आता ही गोटपट्टी अशा पद्धतीने ठेवून जोडायची आहे. गोटचा भाग आतमध्ये आला पाहिजे आणि शिलाई जी आहे ती शिलाई बरोबर गोटच्या कडेवरती आली पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम कडेवरती शिलाई घ्यायची आहे. आता जे एक्स्ट्राचं गोट आहे ते आपण इथे कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने गोट जोडून झालेला आहे. आता आपण इथे मेन ब्लाऊजचं कापड घेतलेलं आहे. मेन ब्लाऊजचं कापड सुईच्या बाजूने ठेवायचं आहे आणि गोटपट्टीचं कापड ठेवताना इथं व्यवस्थित पाहून घ्या, अशा पद्धतीने ठेवायचं आहे की गोट आतल्या बाजूने आला पाहिजे आणि जी शिलाई आपण मारलेली आहे ती वरच्या बाजूने दिसली पाहिजे. आणि आता इथे शिलाई मारताना जी शिलाई आपण अगोदर मारलेली आहे त्याच शिलाईवर बरोबर ही शिलाई आली पाहिजे, अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकता सेंटरला थोडंसं व्यवस्थित काळजीपूर्वक शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर आपण इथे गळ्याचं कटिंग करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंगमध्ये हे जे कापड आहे गोटचं ते पण थोडंसं कट करायचं आहे, म्हणजे फोल्ड करताना इझिली फोल्ड होईल आणि सेंटरला मात्र कट देताना व्यवस्थित कट द्यायचा आहे. ते पाहू शकता इथे थोडासा कट द्यायचा आहे. आता हे अस्तर आतल्या बाजूने लोटायचं आहे पूर्ण ब्लाऊजच्या आणि मग ह्याला कडेने टीप मारायची आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने येईल. ह्याला पूर्ण असं आतमध्ये लोटून घ्यायचं आहे आणि मग टीप मारायची आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजच्या गोटच्या कडेकडेने टीप मारलेली आहे आणि आता ब्लाऊजचं जे काही अस्तर आहे त्याच्याही चारही बाजूने कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण इथं रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने टक्स मारून घेतलेले आहे. आता कमरपट्टी पण जशी रेग्युलर ब्लाऊजची असते तशाच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी सव्वा इंच रुंद आणि कमरेच्या लेंथ एवढी लांब पट्टी घेऊन एका बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे आणि मग कमरेच्या वरच्या भागावरती अशा पद्धतीने ठेवून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही परणी पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून त्यावरती पाच नंबरची टीप मारायची आहे. नंतर हात शिलाई केली की ही शिलाई काढून टाकायची आहे. अशा पद्धतीने इथे V neck blouse design तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.